आई भटक भवानी, दार उघड बया. अगं दार उघड बया. आई भटक भवानी, दार उघड बया. दार उघड बया. तुझ्या घरी नाही आलो, ऑफिस मध्ये आलो. पोलिसाला बोलव लवकर, दार उघड बया. अरे दार उघड बया, आता दार उघड बया. तुझ्या बापाचं नाही, माझ्या बापाचं ऑफिस आहे. दार उघड बाई.
काय तुमची मुख्य मागणी आहे?
आमची मुख्य मागणी अशी आहे की गेली 14 वर्ष आम्ही सगळे लोक औद्योगिकचे प्रस्ताव पुण्याला जावेत, पुण्यावरून महाराष्ट्र शासनाकडे जावेत आणि बौद्ध समाजाचा सामाजिक स्तर उंच व्हावा, त्याच्यात त्यांना आर्थिक बळ मिळावं म्हणून खऱ्या अर्थानं राज्य शासनाने ही स्कीम काढलेली आहे आणि गेली 14 वर्ष आम्ही त्याचा पाठपुरावा करतो आहोत. दुर्दैवानं सांगायचं असं की या ऑफिसमध्ये 4 जिल्ह्याचा कारभार चालतो. 4 जिल्ह्यामधून हे प्रस्ताव इथं दाखल होतात. खऱ्या अर्थानं जिल्ह्यामधून येताना जो प्रस्ताव येतो तो दोष नसताना परिपूर्ण करून इथं पाठवला जातो. इथं आल्यानंतर त्याच्यामध्ये अनेक त्रुटी काढल्या जातात आणि त्रुटी सहित तो प्रस्ताव पुण्याला पाठवला जातो. खऱ्या अर्थाने या ऑफिसला त्या संस्था चालकांना त्या त्रुटीचं पत्र द्यायला पाहिजे, तुमच्या प्रस्तावामध्ये या या गोष्टी कमी आहेत, त्याची पूर्तता करा. असं न करता ती बाई आम्हाला कुठलाही काही थांगपत्ता लागू न देता ते अपूर्ण प्रस्ताव पुण्याला पाठवतात आणि पुण्याला पाठवल्यानंतर तिथं 11 11 12 12 त्रुट्या पाठवून आणि आमची ससे उलपट करतात. खऱ्या अर्थानं आमची मागणी पुणे आयुक्तांना सुद्धा आहे की तुम्ही असे अर्धवट प्रस्ताव पाठवणारे घेऊन येणाऱ्या तिथून हकलत का नाही? त्यांना तुम्ही विचारत का नाही की हे अपूर्ण प्रस्ताव तुम्ही आणले कसे पुण्याला? तुम्ही करता काय ते हजामती करता का? अपूर्ण प्रस्ताव इथं पाठवतात. खऱ्या अर्थानं त्यांनी ते विचारलं पाहिजे. आणि नुसतं एवढंच नव्हे तर या बाईच्या काळामध्ये जेवढ्या अॅट्रॉसिटी झाल्या, जेवढे बलात्कार झाले, त्या एकाही कुटुंबाला या बाईने रिलीफ दिलेली नाही. रमाई घरकुल योजना या बाईने दिलेली, हे सगळं थांबून धरलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये फक्त एकच गोष्ट आहे की महार द्वेष काही करून बौद्ध समाज, पूर्वसंहित महार हा समाज चांगल्या पद्धतीनं आर्थिक बळ त्याला मिळू नये अशा करताना ही समाज कल्याण न्याय नाही तर अन्याय बसवलेली ही नागिन आहे.
तुम्ही प्रस्तावाचं म्हटले ना की अर्धा प्रस्ताव या कार्यालयातून वर पाठवला जातो.
हो हो.
मागणी का तुमची क्लिअर झाली पाहिजे.
मग आमचं म्हणणं असं आहे, त्रुटी असेल तर तुम्ही कशाला बसता इथं? तुमचं काम नाही या त्रुटीची पूर्तता करून घेतात. इथं त्याची पूर्तता, त्रुटीची पूर्तता करता अपूर्ण प्रस्ताव पुण्याला पाठवतात, इथं हेलपाटे करता आणि अजून त्याच्यावर रूढी म्हणजे ते आम्हाला कळवत सुद्धा नाही.
काय आहे मागचं कारण?
जाती द्वेष, फक्त जाती द्वेष, दुसरं काहीच कारण नाही. आमचे त्यांचे काय भावबंद आहेत का? त्यांचे काय आमचे बंधुरीला बंधुरे आहेत? फक्त जाती द्वेष.
सामाजिक विभाग, न्याय विभाग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्याच्या अगोदर स्थापन केला होता. मागासवर्गीयांची लोकांची उन्नती झाली पाहिजे यासाठी. त्यामध्ये मागासवर्गीयांचे बहुजनाचे जे महापुरुष आहेत त्यांच्या जयंती आणि महापरिनिर्वाण झालं पाहिजे, त्यांच्या जीवनाला उजाळणी मिळाली पाहिजे. परंतु 2 दिवसा पहिले, 4 दिवसा पहिले अण्णाभाऊ साठेची जयंती झाली तर प्रादेशिक उपायुक्त जयश्री सोनकवडे मॅडम यांनी कुठलंही कार्यक्रमाचं आयोजन केलेलं नाही, हॉलमध्ये कार्यक्रम नाही. त्या दिवशी त्यांना विचारलं तर कुठे गेल्या होत्या, तर त्याचं उत्तर त्यांच्याकडे नाही. दुसरी गोष्ट, अट्रॉसिटी पीडित आमच्या समाजाला सुरक्षा देण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानाने आणि शासन व्यवस्थेने अट्रॉसिटी नावाचा कायदा बनवलेला आहे आणि आमच्या समाजाला सुरक्षा दिली पाहिजे. जे कुटुंब उद्ध्वस्त झालं त्याला सुरक्षा दिली पाहिजे, त्याला पुनर्वसन झालं पाहिजे, त्यांची भेटी झाल्या पाहिजे. मंत्र्यांनी भेटी दिल्या पण त्या मॅडमने भेट दिली नाही. त्याच्या अंतर्गत रमाई घरकुल आवास योजनेअंतर्गत पीडित कुटुंबाला घरकुल दिलं पाहिजे, त्यांनी घरकुल दिलं नाही. त्यांच्या लेकराला शिक्षण देत आहे का याची चौकशी केली नाही. मॅडमनं नोकरी दिली पाहिजे, त्या कुटुंबातला लोक मेले त्यांच्या कुटुंबाला नोकरी दिली पाहिजे, परंतु त्यांना नोकरी दिली नाही. नोकरी नाही दिली, नोकरीला जागा नसेल तर पेन्शन चालू झाली पाहिजे. बाईनं पेन्शन पण चालू केली नाही. मराठवाड्याच्या चारही जिल्ह्यामध्ये बाईचा कुठलाही दौरा नाही. बाईचा दौरा फक्त कमिशनवर आहे. औद्योगिकच्या फायली जे कमिशन देईल त्याच्या मुंबईत जातात, त्यांचं कमिशन नाही, त्यांच्या पुण्यात आणि औरंगाबादमध्ये थांबतात. त्रुटीमध्ये हेलपाटा घालण्याचं काम करते बाई आणि फक्त आणि फक्त जातीच्या द्वेष भावनेनं समाजाला विटे धरत आहे.
विपश्यना केंद्र पण बंद.
विपश्यना
बाबासाहेब आंबेडकरांचा
विपश्यना केंद्राचं 36 36 नावाची योजना आहे. एका तालुक्याला 2 प्रोजेक्ट झाले पाहिजे असं शासनाचा GR आहे, परंतु मराठवाड्यामधून 4 जिल्ह्यामधून फक्त 4 प्रस्ताव दाखल आहे. त्याच्यामध्ये बी देणं घेणं आणि कमिशन बेसवाला एकाच माणसाला औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. मराठवाड्यात 4 जिल्ह्यामध्ये कुठेही 36 36 नावाची योजना झाली नाही. 4 प्रस्ताव प्रलंबित आहे. बाई फक्त इथं त्रुट्यामध्ये खेळत आहे. त्रुटी पूर्तता करून घेण्याचा संस्था चालकाकडून आणि सहाय्यक आयुक्ताकडून करून घेतलं पाहिजे, परंतु बाई ती त्रुटीची पूर्तता न करता पुण्याला फाईल पाठवती आणि तिथं 15-15 20-20 दिवस प्रिंटिंग ठेवती. फक्त द्वेष भावना आहे की मागासवर्गीयाचे उद्योगपती झाले नाही पाहिजे, मागासवर्गीयाचे व्यसन नाही मुक्त झालं पाहिजे, वासना हीन झाले पाहिजे, विपश्यना केंद्र नसलं पाहिजे, ही तिची भावना आहे. आणि या भावनेसाठी आम्ही निवेदन देत आहोत. 17 सप्टेंबरला हे कधी बाईंना ऐकून नीट झाली नाही तर आम्ही 17 सप्टेंबरला भव्य मोर्चा काढणार आहोत मराठवाड्याच्या वतीने.
शासनाकडे फॉरवर्ड करू आणि जे आमच्या सहाय्यक आयुक्त स्तरावरचे मुद्दे आहेत ते सर्व सहाय्यक आयुक्तांना आम्ही देऊन त्यावर पत्र देऊन त्यांना त्या पद्धतीने आम्ही कारवाई करायला सांगू त्यामध्ये.
काय मागण्या आहेत त्यांच्या?
नाही, त्यांनी लिहिलेलं आहे. आता हे आम्हाला रितसर वाचून त्याबद्दल सविस्तर आम्ही पत्र देतो सहाय्यक आयुक्तांना.
मॅडम, सोशल मीडियावर एक आपली एक रेकॉर्डिंग पण व्हायरल होती ते.
I don't know about that.
Okay, धन्यवाद मॅडम.